उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
विश्वास अप्पा नागरे पाटील, नाशिक कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती, हे विविध सामाजिक कामात असतात. आता ते प्रभाग 10मधून निवडणूक लढण्यास भाजपकडून इच्छुक आहेत. त्यांनी आपल्या सामाजिक कामातून अनेक समाज उपयोगी काम केलेलं आहे. या माध्यमातून दिवाळी सणानिमित्त त्यांनी प्रभागातील नागरिकांना भेटवस्तू देण्याचं काम सुरू केलं आहे. या भेटवस्तू वाटपाचं काम भाजपा शहर अध्यक्ष सुनील केदार यांच्या हस्ते शनिवारी विश्वास नागरे यांच्या निवासस्थानापासून सुरुवात करण्यात आली. प्रभागातील सुमारे 15,000 नागरिकांच्या घरापर्यंत त्यांच्या पोहोचण्याचा मानस व्यक्त केलेला आहे. या कार्यक्रमाप्रसंगी भाजप शहर अध्यक्ष सुनील केदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विश्वास नागरे, वैभव नागरे, सुभाष कुंभाडे, बाळासाहेब कांडेकर, अशोक तिरमारे, शुभम गामणे, किशोर नागरे, शरद नागरे आदींसह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
आज दीपावलीनिमित्त प्रभाग क्रमांक 10मध्ये विश्वास आप्पा नागरे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ पदाधिकारी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी जो कार्यक्रम उपक्रम राबवला, घरोघरी दीपावलीनिमित्त ते सदिच्छा भेट देत आहेत आणि अतिशय चांगला असा उपक्रम विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सहकार्यांनी राबवला आहे. मी प्रभाग क्रमांक 10मधील सर्व नागरिकांना विश्वास आप्पा नागरे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 10मधील सर्व नागरिकांना व सर्व महिलांना व सर्व मित्रपरिवार यांना दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा. सातपूर विभागातील सर्व रहिवाशांना पण माझ्याकडून, आमच्या नागरिक कुटुंबियाकडून दीपावलीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.